धावत्या बसमधून खाली पडणाऱ्या तरुणीचे बस कंडक्टरने वाचवले प्राण. पहा घटनेचा थरारक व्हिडिओ. देशभरात रोज अनेक व्यक्ती प्रवास करत असतात. कोण रेल्वेतून प्रवास करते तर कोण स्वतःच्या कारमधून तर कोणी बसमधून प्रवास करते. या प्रवासात प्रवाशांसोबत अनेक गमतीदार किस्से तर अनेक भयानक गोष्टी घडतात. काही घटना या प्रसंग घडलेल्या CCTVमध्ये कैद होतात किंवा एखादी व्यक्ती क्षणात त्या गोष्टी कैद करतो. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका बसच्या कंडक्टरने धावत्या बसमधून पडणाऱ्या महिलेचा जीव वाचवला आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ तमिळनाडूमधील इरोडा येथील आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या बसचा मार्ग इरोडाहून मेत्तूरचा असा आहे. संपूर्ण धक्कादायक घटना बसमधील CCTVत कैद झाली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत एका बसमध्ये अनेक प्रवासी बसलेले आहे. कोणी फोनवर बोलताना दिसत आहे तर कोणी आपल्या गोष्टीमध्ये व्यस्त आहे. तसेच एक व्यक्ती बसच्या मधोमध उभी आहे तर बस कंडक्टर दरवाजाजवळ उभा आहे. बसचा वेगही जास्त वाटत आहे. अशातच एक तरुणी बसमधून उतरण्यासाठी पुढे येत आहे. तेवढ्यात बसचा ब्रेक लागल्यामुळे उभी असलेली तरुणी चक्क धावत्या बसच्या दरवाजातून पडते. मात्र बसच्या कंडक्टरने तिच्या केसांना पकडून बसमध्ये तिला ओढले. त्यानंतर तरुणीने बसमधून खाली पडलेले तिचे सामान आणून तिला परत बसमध्ये आणल्यावर पाणी प्यायला दिले. कंडक्टरच्या प्रसंगावधानामुळे वाचवण्यात यश येते. सोशल प्लॅटफॉर्मवर एक्सेलवर हेड डिटेक्टर या अकाउंटवर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला हजारोंच्या घरात व्ह्यूज मिळाले असून मोठ्या प्रमाणात लाईक्स मिळालेले आहेत. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.